पद्मश्री नामदेवदादा ढसाळ यांनी स्थापन केलेली Dalit Panther संघटना हरिक महोत्सव वर्ष साजरी करत असून यंदा संघटनेचा बावन्नावा वर्धापन दिन सोहळा आज मंगळवार दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी बालगंधर्व रंगमंदिर शिवाजीनगर येथे उत्साहात साजरा करण्यात आला. Dalit Panther संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यशवंत नडगम यांच्या संकल्पनेतून बावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त पुणे शहर, जिल्हा व राज्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा, प्रशासन आदी विविध क्षेत्रातील बावन्न मान्यवरांना पॅन्थर रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुण्याचे नवनिर्वाचित खासदार व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना त्यांचा पॅन्थर रत्न पुरस्कार व नागरी सत्काराचा स्वीकार सौभाग्यवती मोहिनीताई मोहोळ यांनी केला. यावेळी Dalit Panther महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा सुवर्णाताई नडगम, आरपीआयचे महाराष्ट्र सचिव बाळासाहेब जानराव, परशुराम वाडेकर, शैलेंद्र चव्हाण, युवक कार्याध्यक्ष निलेश अल्हाट, शहर अध्यक्ष संजय सोनवणे, सीताराम गंगावणे, विठ्ठल गायकवाड, लक्ष्मण भोसले, लक्ष्मी पाटील, स्नेहा माने, दिव्या शिंदे, श्रीकांत लोणारे, संतोष गायकवाड, गणेश नायडू, आकाश पायाळ, विशाल उभाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. साक्षी वाघमारे या विद्यार्थिनीचा विशेष सत्कार देखील यावेळी करण्यात आला. तर विद्रोही कवी संमेलनाचे देखील आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक यशवंत नडगम यांनी केले. सूत्रसंचालन शिवाजी गायकवाड यांनी केले.
माझ्या पॅन्थर्स कार्यकर्ते, पदाधिकारी, माझे वडील झाले, माझ्या आई समान असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना सप्रेम जय भीम. आज आपल्या Dalit Panther संघटनेच्या बावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त जर कोणी दलित समाजासाठी किंवा अन्याय अत्याचारग्रस्तांसाठी जर काम कोणी केलं असेल तर ते पद्मश्री नामदेवदादा ढसाळ. प्रथम त्यांच्या विचाराला अभिवादन करून आज आपल्या कार्यक्रमाला मुरलीधरअण्णा मोहोळ नामदार केंद्रीय राज्यमंत्री, आज त्यांच्या मिसेस आपल्या कार्यक्रमाला वहिनी साहेब आले. सर्वप्रथम टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं करावं. आज मंचावर बसलेले सर्व तुम्हाला माहिती आहे, सर्व दिग्गज असे नेते, सर्व दिग्गज आरपीआयचे आरपीआय आहे, परत आपला भीम आर्मी संघटना आहे, अशा प्रत्येक विविध विविध क्षेत्रातले मान्यवर आहेत. मग वकिलांपासून ते पूर्ण पत्रकारापासून साहित्यिकपासून सर्व सर्व कविवर्यपर्यंत आपले सर्व उपस्थिती आहे. त्यांच्याही साठी आज आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. आज दलित पॅन्थरचा बावन्नावा वर्धापन दिवस आपण नेहमीप्रमाणे बालगंधर्व या मुक्कामी आपण ठेवलेला आहे. रुपालीताई चाकणकरांच्या मावशी वारल्या, त्यामुळे त्या आपल्या कार्यक्रमाला येऊ शकल्या नाही, त्यांनी आपल्याला निरोप पाठवलेला आहे. त्याचप्रमाणे चंद्रकांत दादा पाटलांनी पण पत्र दिलेले आहे आणि आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर आज आपला वर्धापन दिवस नेहमीप्रमाणे चांगले आणि एकदम आनंद महोत्सव, आनंद आनंदात साजरा होणार आहे, कारण आज आपण दिग्गजांचे आशीर्वाद आपल्या संघटनेला लागणार आहे आणि आपण पूर्वीसारखंच आणखी जोमाने काम करण्यासाठी आपल्याला इथून पॅन्थर ऊर्जा घेऊन जाणार.
या दलित दलित पॅन्थरचा बावन्नावा वर्धापन दिन आहे आणि या दिनानिमित्त हा सत्कार सोहळ्याचा आयोजित कार्यक्रम आहे. या ठिकाणी खरं तर माझे पती नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांना बोलवलं होतं खरं तर, पण अचानक त्यांना दिल्लीला जावं लागलं आणि याची जबाबदारी माझ्याकडे आली. सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करते, त्यांच्या अनुपस्थित मी इथे आली आहे. खरं सांगायचं तर हा अतिशय चांगला कार्यक्रम आहे आणि एकच सांगायचं की या निमित्तानं आपण सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिले, असे आशीर्वाद दिले की डायरेक्ट पहिल्यांदा खासदार आणि पहिल्यांदाच केंद्रात मंत्रिपद मिळालं. हे सगळ्यांचा सगळ्यांच्या आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे शक्य झालेलं आहे. आपली मला असं वाटतं की आता आपली जबाबदारी संपली, आता परीक्षा देऊन झाली आणि त्या परीक्षेत येणाऱ्या काळात कसं उत्तीर्ण व्हायचं ही आमची जबाबदारी राहील असं या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आपले सर्व यशवंत भाऊ नडगम आणि सुवर्णताई नडगम, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार, तसेच आपले सर्व बावन्न सत्कार मूर्ती पॅन्थर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले, त्यांनाही मी खूप खूप शुभेच्छा देते, अभिनंदन करते आणि आपल्या नडगम भाऊच्या पूर्ण टीमलाही शुभेच्छा देते. धन्यवाद, या ठिकाणी मला बोलवलं, सत्कार, नागरिक सत्कार केला त्याबद्दल सगळ्यांना जय भीम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.
नडगमांचं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करत, त्यांचं कौतुक करत एक चांगलं काम त्यांनी या निमित्ताने सातत्याने दरवर्षी सुरू ठेवले. आणि म्हणून या ठिकाणी आज सगळ्या ह्याच्यामध्ये पाहताना खूप याच्यावर बोलण्यासारखं खूप आहे, परंतु खूप पुरस्कार द्यायच्यात, काही लोकांना सन्मान द्यायच्यात, नंतर कवी संमेलन देखील होणार. मी अत्यंत मनापासून यशवंत नडगमांना सांगतो की आपण नामदेव दादाबरोबर खूप कार्यक्रम केले, त्यांच्याबरोबर शेवटचा कार्यक्रम देखील माझ्याकडे झाला असं असं मला वाटतं. सम्यक साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते डॉक्टर आंबेडकर पुरस्कार त्यांना दिला आणि फार उंगेव आणि फार येईल माझ्या कार्यक्रमाला ते उपस्थित होते. त्यांच्या कविवर्य म्हणजे या जगामध्ये, या भारतामध्ये मराठी भाषेचा अभिजात कवी जर कोण असेल, मराठी भाषेला दर्जा ज्यांनी उपलब्ध विश्वामध्ये करून दिला असेल तर त्याचं नाव नामदेव ढसाळ आहे. हे मात्र इथल्या साहित्य क्षेत्रामधल्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
दलित पॅंथर आणि दलित पॅंथरची कार्यपद्धती या सर्व गोष्टी जर आपण समजून घेतल्या तर आंबेडकर चळवळीचा इतिहास आपल्याला समजण्यास सोपं जाईल. मित्रांनो, त्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण देशामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवरती भयानक अन्याय अत्याचार होत होते, त्यांची कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नव्हती. आणि त्या काळामध्ये आपल्याकडं रिपब्लिकन पक्ष होता, परंतु रिपब्लिकन पक्षामध्ये देखील बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर अनेक गटतट पडले होते. त्याच्यामुळं पाहिजे अशी दखल घेऊन या अन्याय अत्याचाराचा प्रतिकार किंवा या अन्याय अत्याचार लोकांना जे सहकार्य आहे किंवा जे ताकद द्यायला पाहिजे होती, त्यांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे होतं, तसं कुणी करताना दिसत नव्हतं.
आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी तळागाळामध्ये काम केलं अशा कार्यकर्त्यांचा ते इथं सन्मान करत असतात. त्याबद्दल यशवंत भाऊ तुमचं मनापासून कौतुक करतो. प्रत्येकाला तुम्ही संधी देताय, प्रत्येकाच्या पाठीवरती कौतुकाची थाप तुम्ही शाबासकीची थाप तुम्ही देताय आणि त्याला एक समाजामध्ये चांगलं काम कार्य करण्याची एक चळवळ त्याच्या पाठीशी उभी व्हावी म्हणून करताय, त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो.